सालाबादप्रमाणे नवी मुंबई शिक्षण मंडळाचे माजी सदस्य तथा भाजपचे पदाधिकारी व गणेश नाईक यांचे खंदे समर्थक वासुदेव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी रबाळेगाव येथील स्वर्गीय हिरा काळू नारणकर शाळेच्या भव्य पटांगणावर महिलांचा भव्य हळदी कुंकू समारंभासह गुणवंत विद्यार्थी व विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मागील 16 वर्षांपासून सातत्याने येत असल्याने त्यामुळे दुग्ध शर्करा असा योग आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, युवा नेता वैभव नाईक उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत जल्लोषात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश नाईक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालून अभिवादन केले व दीप प्रज्वलन त्यांच्या सहकार्यांसोबत करण्यात आले. व्यासपीठावर गणेश नाईक व डॉक्टर संजीव नाईक यांच्या हस्ते वासुदेव पाटील आणि कुटुंबीय सोबत शाल व श्रीफळ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वासुदेव पाटील यांनी गणेश नाईक, डॉक्टर संजीव नाईक, ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार, युवा नेते वैभव नाईक, कमलताई पाटील, बाळ कृष्ण पाटील, हरीश वाघमारे गोपारे यांचे व इतर मान्यवरांचे पदाधिकाऱ्यांचे स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन केले.
लक्ष्मण पाटील,
तसेच गणेश नाईक यांच्या हस्ते अनेक गुणवंत विद्यार्थी व विविध मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनोरंजनासाठी ठेवण्यात आलेल्या राजूदादा फेम परमेश पाटील यांच्या ऑर्केस्ट्राने एकच धम्माल उडवून दिली. यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉ माध्यमातून आकर्षण खेळ पैठणीचा ठेवण्यात आला होता. यात विजेता ठरलेल्या महिलांनी मान्यवरांच्या हस्ते पैठणी साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी प्रभागातील उपस्थित असलेल्या महिलांनी एकमेकींना सौभाग्याचा हळदी कुंकू करून वाण वाटप करण्यात आले. सरते शेवटी वासुदेव पाटील यांचा वाढदिवस कुटुंबातील नातेवाईक, मित्रपरिवार सोबत स्पार्कलिंग शॉवर्स व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये केक कापण्यात आला. तसेच एकमेकांना केक भरून महिला, पुरुष व बच्चे कंपनी सोबत डान्स करून जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी स्वतः वासुदेव पाटील यांनी सर्वांसोबत डान्स करून आनंद लुटला. यावेळी अनेक नातेवाईक, मित्र परिवार यांनी वासुदेव पाटील यांस पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच ऐरोली वार्ताचे संपादक अरविंद माने व लोकदृष्टीचे उपसंपादक नितीन पडवळ यांनी देखील वासू पाटील यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, कार्यकर्ते यांनी विशेष मेहनत घेतली व सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या सर्वांचे वासुदेव पाटील यांनी मनापासून आभार मानले. यावेळी मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
वासुदेव पाटील याच्या कामाविषयी मी पूर्ण समाधानी आहे. त्याच्यापेक्षा त्याच्या वागणुकीविषयी मी अतिशय त्याची प्रशंसा करतो. वासुदेवने कधी कुठल्या गोष्टीचा रुसवा फुगवा केलेला नाही. मला काय पाहिजे कधी सांगितलं नाही. परंतु मी आता आनंद सुतारांना बोललो की अशा कार्यकर्त्याला प्रवाहामध्ये निश्चितपणे आपण त्याची इच्छा नसेल तरी त्याला खेचून आणलं पाहिजे. जर का अशा चांगल्या कार्यकर्त्याची जर का एकूण समाजाच्या कार्यकर्ता नेतृत्वाच्या त्या त्या परिसरामध्ये जर आपण नेमणूक किंवा त्याची निवड केली नाही किंवा त्याला नेमलं नाही, तर खरा कार्यकर्ता निर्माण होणार नाही. तर मी कोणाला म्हणजे दुर्दैवानं जे चाललंय ते सगळं चांगलं चाललंय असं म्हणता येणार नाही, परंतु परमेश्वरा सगळ्यांचं कल्याण कर. काल काय घडलं ते सोडा, आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या उद्देशानं आपलं जीवन कामी लावलं त्यांची आठवण काढून जरी थोडंसं कार्य केलं, त्यांच्या आयुष्यातला कणभर तरी सुद्धा जीवनाचं सार्थक होईल. आता एक वासुदेवच्या वाढदिवसानिमित्तानं हळदी कुंकू समारंभ असतो, महिलांचा सन्मान होतो आणि आज तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटल्यानंतर अतिशय भव्य दिव्य वातावरण संपूर्ण देशाच्या बाहेर सुद्धा. आणि म्हणून वासुदेवला मी सांगितलेलं की तू असाच तुझा स्वभाव ठेव, लोकांशी जुळून राहा, निश्चितपणे तुझ्या आयुष्याचं म्हणजे लोकांच्या करता निश्चितपणे त्यांचं पण कल्याण होईल आणि तुझ्या आयुष्याचं समाधानकारक तुला जीवन व्यतीत करण्याकरता तुला मार्ग मिळेल. आता असं म्हणतात की महाराष्ट्र लॉटरी का फल आज नहीं तो कल, तिकीट निकालते रहो, ऐकला का? तर आता बाब अशी आहे की एकूण समाजसेवा करण्याकरता माणसाकडे पैसा पाहिजे, सत्ता पाहिजे, गुंडांच्या फौजा पाहिजेत, या गोष्टीचा माझा विश्वास नाही. म्हणतो ना, त्याला तर फौजा नाही लागत, पैसा पण लागत नाही, खुर्ची पण लागत नाही. आणि तुम्ही या आता हे सरकार आमच्या विचाराचं ते 7-8 महिने झाले, तर त्याच्यापूर्वी 2.5 वर्ष तुम्ही सगळ्यांनी नजरेने बघितलं, आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा गल्ली बोलामध्ये संकटामध्ये लोकांची सेवा करण्याकरता, त्याला आमच्याकडे काय होतं, पैसा पण नव्हता, खुर्ची पण नव्हता आणि ते गुंडाच्या फौजा तर कधीच मला लागल्या नाही आणि कधीच लागणार नाही. सात्विकतेने जीवन पुढे पुढे ढकलण्याची माझी इच्छा आहे आणि वासुदेव त्या मार्गातला आहे आणि म्हणून मला वासुदेव सारखे कार्यकर्ते मोठे व्हायची माझी इच्छा असते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ सहकारी वासुदेवजी पाटील यांचा सुद्धा वाढदिवस. या निमित्तानं आज माता भगिनी यांचं जे सौभाग्याचं लेणं असतं, हळदी कुंकूचा समारंभ, असा एक कार्यक्रमाची रेलचेल या ठिकाणी बघायला मिळते. मी प्रथमतः महाराष्ट्राचं नाही तर या देशाचं भूषण, या देशाला ज्यांनी खऱ्या अर्थानं राजा कसा असावा हे दाखवून दिले, असे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो, महाराजांना अभिवादन करतो आणि माझे सहकारी बाळकृष्णजी आणि आमची सर्व मंडळी ही सातत्यानं वासुदेवजींच्या पाठीमागे आहेत. ज्या ज्या वेळेस राजकारणाच्या पेक्षा समाजकारण या ठिकाणी होत असतं तेव्हा वासुदेवजीने नाईक साहेबांची कास कधी सोडली नाही. दादा कुठेही असू देत, कुठल्याही परिस्थिती असू देत, त्यांच्या पाठीमागे त्यांनी आपली एक भूमिका ठामपणे ठेवली आणि म्हणून 16 वर्ष सातत्यानं आम्ही या व्यासपीठावर येतो. वासुदेवजींसारखा एक चांगला सहकारी आम्हाला लाभला हे निश्चितच आमच्यासाठी सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. शिक्षण मंडळाच्या समितीवर काम करताना त्यांनी अनेक गोष्टींना त्या ठिकाणी उजाळा दिला. आज अनेक शाळांमधले प्रश्न, अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न या सर्वांना तोंड फोडण्याचं काम वासुदेवजींनी केलं आणि समर्थपणे ते पेललं सुद्धा. आणि म्हणून त्यांचा मला समजलं की 59वा म्हणजे अजूनपर्यंत सिनियर सिटीजन व्हायचं काम टाईम आहे अजून, पण वासुदेवजी हा एक आमचे खूप हर हुन्नरी असे व्यक्तिमत्व आहेत. सातत्यानं समाजातल्या प्रत्येक घटकाशी त्यांची या ठिकाणी भेट, ओळख आणि नाळ जोडलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की असा हा आमचा सहकारी, त्याला उदंड आयुष्य लाभो, त्याच्याकडून जास्तीत जास्त समाजाची सेवा घडो. राजकारण हे होत राहील पण त्याच्यापेक्षा समाजकारण हे व्हावं ही दादांची नेहमी अपेक्षा असते. आणि म्हणून त्यांच्या या पुढच्या भावी वाटचालीसाठी आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि शिवजयंती निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
कसा उत्साह होता?
उत्साह तर नेहमीप्रमाणेच होता आणि यावर्षी थोडासा जास्त उत्साह होता, कारण जवळजवळ कोरोना काळामध्ये 2 वर्ष थोडासा कमी उत्साह होता, पण यावर्षी इतका उत्साह होता की 16 वर्षातला हा प्रथमच एवढा उत्साह आणि जोशात कार्यक्रम झाला. आणि त्यात नाईक साहेबांनी पण वेळात वेळ काढून म्हणजे खूपच वेळ दिला आम्हाला आणि सगळं म्हणजे पूर्ण प्रोग्राम पाहिला, आमची डॉक्युमेंटरी पाहिली आणि त्याबद्दल मला खूप आनंद झाला. हा साहेबांचा मोठेपणा आहे, मी कधी साहेबांना कधी मागितलं नाही, पण त्याने आज माझं जवळजवळ 34 वर्ष कार्य बघतात, म्हणून त्यांना पण असं वाटलं की कुठेतरी ह्या कार्यकर्त्याला थोडंसं पाठबळ द्यावं आणि ह्याला नगरपालिकेत कुठल्या ते कुठेतरी पदावर पाठवावं, जेणेकरून जनतेची आणखी सेवा होईल, हीच त्यांची भावना होती. आणि मला ते खूप आवडलं की साहेबांनी आज तो विचार केला, त्याबद्दल मी साहेबांचे आणि नाईकपूरचे खूप खूप मनापासून आभार आहे. आम्ही दरवर्षी असाच प्रोग्राम करतो, दरवर्षी याच्या पुढं म्हणजे जोपर्यंत जमेल तेपर्यंत, जेव्हा शेवटपर्यंत असाच वाढदिवसाचा कार्यक्रम राहील.